क्षेत्र में उसे इस तरह आगे बढ़ाएं कि हमें अंग्रेजी का सहयोग लेने की आवश्यकता न पड़े, हर ज्ञान में हमारी भाषाएं समृद्ध हो, ऐसा हम पर दायित्व है और निश्चित रूप से उसके लिए हम सब एकजुट होकर कार्य करेंगे। मुझे भारतेंदु जी की ये पंक्ति याद आती है, निज भाषा उन्नति है सब उन्नति को मूल, निज भाषा उन्नति है सब उन्नति को मूल, बिन निज भाषा ज्ञान के मिटत नहीं के शूल। आपके हृदय की पीड़ा तभी मिटती है जब ज्ञान का लाभ आपकी अपनी मातृभाषा में मिले। निश्चित रूप से हमें आपके इस मार्गदर्शन का लाभ भविष्य में भी होता रहेगा, इसी अपेक्षा के साथ आपके प्रति धन्यवाद अदा करती हूँ। चलते हैं कार्यक्रम के अगले पड़ाव की ओर। मैं आज के समारोह के प्रमुख वक्ता माननीय डॉक्टर शैलेंद्र जी देवड़ानकर, वीडियो, अच्छा, तो वो हमारे साथ वीडियो लिंक के द्वारा जुड़ने वाले हैं। अभी थोड़ा समय है तो हम अगले पड़ाव की ओर बढ़ते हैं। मैं अब जिन्हें आमंत्रित करना चाहूँगी, आज के हमारे इस समारोह के उद्घाटक माननीय कुलगुरु डॉक्टर मिलिंद जी बारहाते, आप सशक्त युवा पीढ़ी का निर्माण की अभिलाषा लिए इस विश्वविद्यालय में आए हैं। मैं आपका अभिनंदन करती हूँ, ससम्मान मार्गदर्शन हेतु आमंत्रित करती हूँ माननीय कुलगुरु जी।
संमेलनाच्या आजच्या या कार्यक्रमात नंदकिशोरजी ठाकरे येथे उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी, बंधू भगिनींनो, आत्ताच चांदेकर सरांनी बोलताना उल्लेख केला की आपल्याकडे असा जनरली समज असतो की एखादा वक्ता जर का मराठीत बोलतो तर त्याला इंग्रजी येत नाही, असं आपण साधारणतः एक ग्रह करून घेतो. म्हणून त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की मी जाणीवपूर्वक प्रत्येक ठिकाणी मराठीतच बोलतो, मराठीतच भाषण करतो. बरेचदा असंही घडतं की सगळे वक्ते, एखादी कॉन्फरन्स असते नॅशनल लेवलची, इंटरनॅशनल लेवलची, सगळे वक्ते इंग्रजीमध्ये बोलतात, पण मी मात्र जाणीवपूर्वक मराठीत बोलतो. जसं सर बोलले की कदाचित त्यांना वाटत असेल की कुलगुरूंना कदाचित इंग्रजी येत नसावं, त्याच्यामुळे ते कुलगुरू मराठीत बोलतात. पण तरी मी स्वतःशी ठरवलेलं आहे की जाणीवपूर्वक मी प्रत्येक ठिकाणी मराठीमध्ये बोलणार आहे. कारण जर का आपणच आपली भाषाला आपण जर का पुढे केलं नाही, आपल्या भाषेचा वापर केला नाही, तर आपली येणारी पिढी किंवा इतर जे समाज आहे त्यांच्यासमोर आपण काय आदर्श ठेवू शकू, या भावनेने मी स्वतःपुरतं हे जाणीवपूर्वक ठरवलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी मी मराठीमध्येच बोलणार आहे.
भाषा हा तसा माझा विषय नाही, त्याच्यामुळे एक जनरल जे एक शिक्षण क्षेत्रातला व्यक्ती म्हणून जे आपण ऑब्झर्वेशन असतात ते मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मनुष्य प्राणी जो आहे तो इतर प्राण्यांपेक्षा वेगळा असायचा कारण, सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे मला वाटतं भाषा. भाषा आपल्याला प्राप्त झालेली आहे, आपण निर्माण केलेली आहे, त्याच्यामुळे मनुष्य हा प्राणी इतर प्राण्यांपेक्षा विकसित आणि वेगळा असा आहे आणि त्या माध्यमानेच आपण मानवाने जी प्रगती केलेली आहे आजवर, त्याचं एक मोठं कारण म्हणजे आपल्याला भाषा अवगत आहे. त्याच्यामुळे भाषेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे आणि ते कोणीही नाकारू शकत नाही. आत्ताच आधीच्या वक्त्यांनी पण उल्लेख केला की भाषा जी आहे ती ही जोडायचं काम करते. मग समाज असो, राज्य असो किंवा आपलं पूर्ण राष्ट्र असो, भाषेचं काम हे व्यक्ती व्यक्तीला, समाजा समाजांना, राज्यांना जोडण्याचंच असतं. आणि मला असं वाटतं की आपला जो देश आहे ज्यात एवढं मोठ्या प्रमाणात वैविध्य आहे आणि असं म्हटलं जातं की ठराविक अंतरावर भाषा बदलते भारतामध्ये, इतक्या मोठ्या प्रमाणात विविध भाषा असतानाही आपण एक भारत देश म्हणून टिकून आहो, प्रगती करतो आहोत. तर याच्यामध्ये मला वाटतं हे जे सूत्र, जी भाषा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण काही गोष्टी अशाही आहेत की जसं हिंदी भाषा आहे ही फक्त उत्तरेत वापरली जाते आणि दक्षिण भारतामध्ये हिंदीला आपण पाहतो थोडासा विरोध असतो आणि तिथे ज्या त्यांच्या स्थानिक भाषा आहे त्यांचा वापर ते जास्ती प्रमाणात करतात आणि साधारणतः हिंदीला त्यांचा विरोध असतो. पण त्यातली एक मजेशीर गोष्ट अशी की उत्तरेला आणि दक्षिणाला जोडणारी भाषा जी आहे ती विदेशी भाषा आहे, ती म्हणजे इंग्रजी. म्हणजे एखादा तमिळ व्यक्ती भेटला तर तो आपल्याशी हिंदीत न बोलता तो आपल्याशी इंग्रजीत बोलतो. त्याच्यामुळे ही एक मजेशीर बाब म्हणा किंवा एक दुर्दैवी गोष्ट म्हणा की विदेशी भाषा आजही आपल्यावर एवढा प्रभाव टिकवून आहे, प्रभाव ठेवून आहे. आणि आजही आपण पाहत असतो की आता आधी उल्लेख झाला की बहुतेक विद्यार्थी जे असतात किंवा पालक जे असतात हे आपल्या पाल्याला मराठी मीडियममध्ये शिकवायला तयार नसतात आणि त्याच्यामुळे मराठी शाळा असो किंवा मराठी मीडियमचे महाविद्यालय असो, त्याचा अतिशय वाईट परिणाम ॲडमिशनवर होत आहे, दिसतो आहे. मोठ्या प्रमाणात मराठी भाषिक शाळा बंद पडतात आहे आणि हळूहळू हीच परिस्थिती वरती वरती येत ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेजला पण ती परिस्थिती दिसायला लागलेली आहे. इतका विदेशी भाषांचा परिणाम आपल्या मानसिकतेवर आहे. पण भाषा जी असते किंवा मातृभाषा जी असते तिचं आपण महत्त्व नाकारू.